महाराष्ट्राच्या महापालिकेच्या निवडणुका लागल्यात, त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि संपूर्ण महाराष्ट्रात तेव्हा चर्चेत आलेला जिल्हा होता छत्रपती संभाजीनगर. याचं कारण म्हणजे या ठिकाणी अनेक पक्षांनी, म्हणजे जवळजवळ सगळ्याच पक्षांनी, भारतीय जनता पक्ष असो, काँग्रेस असो की एम I am या सगळ्यांची किंवा शिवसेना या सगळ्यांची तिथे ताकद आहे, त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलत आयात उमेदवारांना दिलेली संधी. यामुळे पक्षांतर्गत नाराजी झाली, बंडखोरी झाली, गोंधळ उफाळून आला. अनेकांनी तर नेत्यांना घेराव घातला, कार्यालयासमोर आंदोलनं केली आणि त्यामुळं संभाजीनगर कायम चर्चेत राहिलं ते आजपर्यंतही. आणि याच राजकीय गोंधळात आता सभा सुरू झाल्या असताना एक धक्कादायक घटना बुधवारी म्हणजे नुकतीच घडली आहे. एम I एमचे नेते आणि माजी खासदार जे छत्रपती संभाजीनगरचे खासदार राहिलेत, त्यांच्या गाडीवर अनेक ठिकाणी एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि मग हा हल्ला त्यांच्या नाराज कार्यकर्त्यांनी केल्याचं एकीकडे म्हणलं जाते, दुसरीकडे जलील असा आरोप करतायत की तिथल्या महत्त्वाच्या भाजपच्या नेत्यांनी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी तो हल्ला घडवून आणलाय. तिसरीकडे या सगळ्यात कलीम कुरेशी या व्यक्तीचं नाव देखील चर्चेत येते. मग हा हल्ला नेमका का झाला, कशासाठी झाला, नेमकं काय घडलं आणि जलील यांना मारहाण का झाली, या सगळ्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर यंदा छत्रपती संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपची युती न झाल्यामुळं दोन्ही पक्षामध्ये उमेदवारी न मिळालेल्या इच्छुकामध्ये नाराजी होती. भाजपमधील नाराज इच्छुकांनी तर भागवत कराड यांची गाडी अडवली होती. अतुल सावे यांचं कार्यालय गाठून आपला रोष काहींनी व्यक्त केला होता. रडारड झाली, आमरण उपोषणं झाली, आरोप प्रत्यारोप झाले, यामुळे अक्षरशः संपूर्ण वातावरण दणाणून निघालं होतं. आता ही परिस्थिती फक्त भाजपपुरता नव्हती, तर शिंदे गटाच्या शिवसेनेतही असंतोष उफाळून आला होता. इच्छुकांनी मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती. तसंच एम I एममध्येही झालं होतं. एम I एममधील अंतर्गत कलह समोर आला होता. एम I एमच्या इच्छुक उमेदवारांनी खासदार माजी खासदार जलील यांच्या विरोधात रोष व्यक्त करत नाराजी उघड उघड केली होती. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी अनेकांची मनधरणी करण्याचा प्रयत्न पक्षाने केला, मात्र त्याला काही यश आलं नाही. त्यामुळे आता बंडखोरी मोठ्या प्रमाणात दिसून येते. दोनशेपेक्षा जास्त उमेदवार अपक्ष म्हणून संभाजीनगरच्या महापालिकेत उतरलेत. आता आपण बोलूयात की बुधवारी म्हणजे नेमकं जलील यांच्यासोबत काय झालं. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असदुद्दीन ओवैसी यांची आमखास मैदान येथे संध्याकाळी सहा वाजता सभा होणार आहे आणि याच सभेच्या पार्श्वभूमीवर जलील यांनी एक रॅली काढली होती. ही रॅली सुरू असताना त्यावेळी अचानकच ते गाडीत बसल्यानंतर त्यांच्या गाडीच्या समोर काळे झेंडे दाखवण्यात आले. त्यांच्या गाडीवर, वाहनावर मोठ्या प्रमाणात हल्ला करण्यात आला. कार्यकर्त्यांमध्ये देखील हाणामारी झाली. त्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा त्या लोकांच्या हातात धारदार शस्त्र होती. काहींनी गाडी फोडण्याचा, गाडीची काच फोडण्याचा प्रयत्न केला, ज्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. शिवाय गाडीमध्ये जो जलीलांचा कार्यकर्ता होता त्याला देखील दुखापत झाल्याचं जलील यांनी सांगितलंय. मग या सगळ्या वेळी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज देखील केला आणि यामुळं काही काळ या भागात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सुरुवातीला असं सांगण्यात आलं की ज्या भागात जलील गेले होते त्या ठिकाणी तिथले कार्यकर्ते किंवा तिथले नागरिक वेगळ्याच नगरसेवकाला उमेदवारी दिल्यामुळे नाराज होते, म्हणून तिथल्या नाराज कार्यकर्त्यांनी किंवा नागरिकांनी जलील यांच्यावर हल्ला केला. दुसऱ्या ठिकाणी imtiaz jaleel यांचं म्हणणं आहे की मी आपल्याला स्पष्टपणे सांगतोय, भाजपचे मंत्री अतुल सावे, पालकमंत्री संजय शिरसाट यांचं नाव घेते, त्यांनी पाळलेले हे कुत्रे असा मोठा आरोप imtiaz jaleel यांनी केलाय. म्हणजे ते जे मारहाण करणारी लोकं होती ती अतुल सावे आणि शिरसाट यांनी पाठवल्याचा आरोप जलील यांनी केलाय. आणि मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे या सगळ्यामागे एक नाव येतंय ते म्हणजे कलीम कुरेशी. कलीम कुरेशी यांच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाय असाही आरोप एकीकडे जलील यांचे कार्यकर्ते करतायत. म्हणजे त्याच ठिकाणी कलीम कुरेशी यांचे देखील कार्यकर्ते होते, ते जिथं यात्रा सुरू होती जलीलांची त्याच ठिकाणी तिथं सभा किंवा त्यांची पण पदयात्रा सुरू असताना दोन्ही कार्यकर्ते अर्थात जलीलांचे कार्यकर्ते आणि कलीम कुरेशी यांचे कार्यकर्ते समोरासमोर आले आणि मग कार्यकर्त्यांमध्ये वाचावाची झाली, कार्यकर्त्यांमध्ये भांडणं झाली आणि नंतर ही जी भांडणं आहेत ती जलीलांच्या गाडीवर हल्ला करण्यापर्यंत गेली. असंही सांगितलं जातंय की अंडी फेक करण्यात आली किंवा वेगवेगळे पदार्थ देखील टाकण्यात आले. पण जेव्हा कलीम कुरेशी यांचं नाव समोर आलं तेव्हा कलीम कुरेशी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी त्यांनी असा आरोप केलाय की हा जो हल्ला आहे तो जलील यांच्याच गटाने घडवून आणलाय, मात्र आमच्यावर आरोप केला जातोय, लक्ष वेधून घेण्यासाठी जलीलांनी हे सगळं केल्याचा आरोप कलीम कुरेशी यांनी केला. त्यामुळे या सगळ्यात कलीम कुरेशी कोण आहे असं देखील विचारलं जाऊ लागलं. आता हे जे कलीम कुरेशी आहेत ते माजी नगरसेवक राहिले आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक चौदा या दोन्ही ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलाय. एके ठिकाणी वंचित पक्षाकडून तर एके ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून अशा दोन्ही पक्षाकडून यांनी उमेदवारी अर्ज भरल्याचं सांगण्यात येते. आता इथं परत आपण येऊयात ते म्हणजे जलील यांनी केलेल्या आरोपावर. जलील यांचं म्हणणं आहे की अतुल सावे आणि संजय शिरसाट यांनी हे आरोप घडवून आणलेत. शिवाय जो हल्ला झाला किंवा जो नाराज कार्यकर्त्यांनी केला असं सांगण्यात येते, त्यावर बोलताना जलील म्हणालेत, राजकारणात असे प्रकार होत असतात, मला त्यांच्या बाबतीत काही बोलायचं नाही. आता सोळा तारखेला जेव्हा निकाल येईल तेव्हा तुम्हाला कळेल की काळ्या झेंड्याचा अर्थ काय आणि हिरव्या झेंड्याचा अर्थ काय. शिवाय आता जी सभा होणार आहे त्या सभात देखील नाराज झालेले कार्यकर्ते दिसून येतील असं जलील यांचं मत आहे. म्हणजे जलील असा आरोप करतायत की अतुल सावे आणि शिरसाट यांनी किंवा कलीम कुरेशी यांनी हा हल्ला घडवून आणलाय. दुसरीकडं बाकीचे लोक असं म्हणतायत की नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाय. पण जेव्हा अतुल सावेंना यांच्याबद्दल विचारण्यात आला आरोप झाल्यानंतर, तर अतुल सावे म्हणतायत, माझी imtiaz jaleel यांना विनंती आहे की कार्यकर्त्यांपैकी एक जरी कार्यकर्ता माझ्या कार्यकर्त्यांपैकी असल्याचं दाखवावं.
ते एम I एमचेच कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक आहेत. यांनी पैसे घेऊन तिकीट वाटलं असा त्यांचा आरोप आहे. त्या लोकांनी त्यांच्यावर आरोप केलाय, मी केलेला नाही. आणि म्हणूनच त्या कार्यकर्त्यांनी पैसे दिले, त्यांनाच उमेदवारी दिल्यामुळं नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी जलीलांवर हल्ला केला असं अतुल सावेंचं मत आहे, जेच कलीम कुरेशींचं आहे. तर त्या ठिकाणी असणाऱ्या एका नाराज कार्यकर्त्याला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार तिथला तो नाराज कार्यकर्ता सांगतोय, नागरिकांचे प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी वॉर्डमध्ये नगरसेवक असायला हवा, मात्र यांनी दहा किलोमीटर दूर राहणारा नगरसेवक दिलाय, त्यामुळे नागरिकांना नेत्यावर राग आहे, त्यामुळे या वॉर्डमधून त्यांना असाच विरोध असणार आहे, त्यामुळे वॉर्डमधील पाचशे मुलांनी त्यांना काळे झेंडे दाखवलेत असं तिथल्या एका कार्यकर्त्यांचं मत आहे. त्यामुळे आता चौकशी होईल, C C T V footage घेतले जातील, मग हे कार्यकर्ते स्वतः जलीलांवर जलीलांचे होते, त्यांच्यावर नाराज झालेले होते, अतुल सावेंचे होते, कलीम कुरेशींचे होते, शिरसाटांचे होते, कुणाचे होते हे समोर येईल. मात्र या सगळ्यामुळे छत्रपती संभाजीनगर पुन्हा एकदा राडाचं प्रमुख केंद्र ठरतोय का? म्हणजे उमेदवारी नाकारल्यानंतर जे काही राडा झाले त्याच्यानंतर परत हा एक राडा झालाय, त्यामुळं असा एक मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. आता संभाजीनगर महापालिकेबद्दल बोलायचं झालं तर मागच्या निवडणुकीत एम I am पक्ष हा महत्त्वाचा दुसरा पक्ष ठरला होता निवडून येण्यात आणि तो विरोधी बाकावर होता. त्यावेळी एकशे तेरा जागांसाठी निवडणूक पार पडली होती. त्यावेळी शिवसेनेनं अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या, एम I एमनं चोवीस जागा जिंकून दुसरा क्रमांक पटकावला होता, तर भाजपला तेवीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळी शिवसेना आणि भाजपची युती होती जी तब्बल वीस वर्षानंतर यंदाच्या निवडणुकीत तुटली. काँग्रेसला बारा जागा त्यावेळी मिळाल्या होत्या आणि विशेष म्हणजे अपक्ष उमेदवारांनी अठरा जागांवर विजय मिळवला होता. याशिवाय बहुजन समाज पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी चार, तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेला दोन जागा मिळाल्या होत्या आणि त्यावेळीची एकूण सभागृह संख्या एकशे पंधरा होती. आता या निवडणुकीत एकूण एकोणतीस प्रभागासाठी, यंदाच्या होणाऱ्या निवडणुकीत एकोणतीस प्रभागांसाठी आठशे एकोणतीस उमेदवार रिंगणात उतरलेत. एकशे पंधरा नगरसेवक महापालिकेत निवडून द्यायचे आहेत. आता उमेदवारांची संख्या आणि पक्षांची संख्या पाहिली तर ही निवडणूक अत्यंत बहुरंगी, अनिश्चित आणि वेगळे ठरण्याची चिन्ह दिसतात. आता पक्षनिहाय जर पाहिलं, उद्धव ठाकरे गटानं सत्त्याण्णव उमेदवार दिलेत, भाजपनं चौऱ्याण्णव, शिवसेनेनं ब्याण्णव, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने प्रत्येकी सत्याहत्तर, वंचित बहुजन आघाडीनं बासष्ट, एम I एमनं अठ्ठेचाळीस उमेदवार दिलेत. मागच्या वेळी एम I एमनं पन्नास उमेदवार उभे केले होते. राष्ट्रवादी शरद पवार गटानं पंचवीस, बसपानं एकवीस, तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं सहा उमेदवार दिलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपक्ष उमेदवारांची संख्या यंदाच्या निवडणुकीत तब्बल दोनशे साठ आहे, जी यंदाच्या निवडणुकीतील प्रभागामधील गणित पूर्णपणे बदलण्याची ताकद ठेवतात आणि हल्ला केलेले कार्यकर्ते त्याचपैकी असण्याची शक्यता किंवा अपक्षच नगरसेवक असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हा झालेला हल्ला येणाऱ्या निवडणुकीत काय बदल निर्माण करतो किंवा काय करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.